Shree swami samarth. दसऱ्याच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा, सुख, समृद्धी येईल आणि आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. तर आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे, देवपूजा करून झाल्यानंतर लगेच हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं, त्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र टाकायचं, एक चमचाभर हळद टाकायची आणि आंब्याच्या झाडाच्या पानांनी आपल्याला हे जे पाणी आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडून घ्यायचं आणि त्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला हळदीने उंबरठ्यावर लेपन हे करून घ्यायचं आहे. तसेच हळदीने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर एक स्वास्तिक काढायचं. आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्याला हळदीने एक स्वास्तिक काढायचं. तसेच आपल्या देवघराच्या पाठीमागे जी भिंत असते त्यावर सुद्धा आपल्याला एक हळदीने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची, तसेच 2 शमीपत्र टाकायचे आणि असा हा तांब्याचा कळश आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला ठेवायचा. तसेच त्यासोबत एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा ठेवायचा. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये समृद्धी येते.